तू तिकडून घेतो का?
कुठून?
बाहेरून वगैरे?
बाहेरून मग लाईट नाही आहे ना तिकडे.
हो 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 हो.
लाईट गेली, बंद कर ना.
ठीक आहे. हो, मी ऑलरेडी गेली. It's okay, it's okay.
नको, ते बंद कर ग.
मी लांबून घेते. आपलं काय.
मग आवाज येईल का तिकडे?
हो हो, येतो येतो येतो. एव्हरीबडी नोज की तू ए, इथे जरा लाईट आहे का?
पुढे घे, थोडं थोडं पुढे घे, थोडं अजून पुढे घे.
मग आपण दोघं नाही येणार ना.
येऊ.
ऐक ना, तू जवळ ये माझ्या जरा. अरे, माझ्या जवळ ये.
नाही, तू इथं बस. हं.
अरे, पण आपण दोघं जवळ ना. अरे, इथलं इथे वरती लाईट नाही आहे का?
येतो, आलो ना. नाही ना, बाजू साईडलाच आहे, साईडलाच आहे.
आजूबाजूला लाईटच नाही आहे कुठे? ओ, सगळी असं फ्रेश मोठा लाईट नाही आहे ना कुठेच?
नाही नाही.
बरं ये, चल इकडे ये तू तिकडे.
आई येतोय ना त्याच्यामध्ये.
अरे नाही, मी सांगते तसं तू बस असं.
हं, हं.
हां, तुझा व्हॉट्सअपला बघूया आपण, कारण आपल्याला स्क्रीन नाही दिसत ना.
काय?
मग प्रश्न काय विचारले ते लांब ठेवल्यावरती कॅमेरा.
ओके.
हा, आई ग मैत्रिणींनो, थांबा, मला काहीच दिसत नाहीये. आई, पोट इतकं भरलंय ना, डंब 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 झालेलं आहे. थांबा, अजून मी थोडं ऍडजस्ट करते कॅमेरा. आई ग, आई ग, इतकी दमली आहे, म्हातारी झाले मी. हा, तर प्रश्नोत्तर तू घेणार आहेस ना?
कोण कोण आले?
बघू बरं. हां, आज मैत्रिणींनो, हे कसं वापरायचं रे?
हं, ते
हे असं असं असं.
हां.
हां, Priyanka Shendge, hi. Sapna, hello. Swati Gosavi, happy birthday Yogesh दा.
Thank you.
अगं अगं, अंधारे म्हणजे हॉटेलमध्ये डिम लाईटच आहे ना. आम्ही आहोत ताजच्या ताज कुमारकम रिसॉर्टमध्ये. हे व्हॉइस कमी कर रे. कविता मग happy birthday G B U. G B U म्हणजे काय?
To you असेल.
To you, okay. Enjoy your life, Kavita म्हणते. बरं मैत्रिणींनो, आज योगेश म्हणला मी येतो लाईव्ह, कारण त्याला चार सेशन करायचे आहे टोटल. ए तू ऐक ना, तिकडे तुझ्या मागे ना तो तिकडचा लाईट येतोय, तर तू थोडा इकडे सरक, इकडे सरक.
मग सेंटरमध्ये येतोय मी. हं.
हां, असू दे ना, जसं असेल तसं असेल, पण तो मागचा लाईट आणि तुम्हाला असा डिम लाईटच येणार आहे. हम्म, संगीता म्हणते की हॅपी बर्थडे. फाईन. योगेशने आज मस्त सिल्कचा झंपा घातलाय, जो माझी एक सिल्कची पर्पल कलरची साडी आहे त्याच्यावरचा मॅचिंग आहे. याला एक सुंदर हाताचं काम केलंय सगळीकडे. आणि अम, मी पण एक पर्पल कलरचं मॅचिंग शिवलं होतं, पण ते अजून ते बिघडलंय थोडं, ए लाईन सिल्क नाही झालं. सपना म्हणतीये hi, happy birthday. Yes Yogeshji, yes. तर योगेश म्हटला की मला माझ्या लाईफचे चार सेशन्स करून सांगायचे बालपण. मग अ, काय रे, N D A, मग आर्मीचं लाईफ आणि मग Corporate life, असं त्याला चार प्रकार सांगायचं आहे.
N D A, corporate life.
तर आज तुला काय सांगायचं आहे योगेश? तर तुला पण आमच्या चॅनलतर्फे, पुणेरी काकू चॅनलतर्फे many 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 happy return of the day.
Thank you very much सर्व पुणेरी काकूच्या मैत्रिणी आणि माझ्या भगिनी, तुमचे तुमच्या शुभेच्छा पोचल्या, खूप आनंद झाला. Thank you so much. Keep on encouraging Pradnya, keep on speaking to her. नाहीतर मला गप्पा मारायला लागतात तिच्याशी, जे मला अजिबात <laughs> जमत नाही. तर बेसिकली काय झालं की जेव्हा माझा आता वाढदिवस आला तर मी I was just feeling nostalgic few days back. आणि मी विचार करतो की हे आपण आता जे सत्तावन्न वर्ष झाली आहेत आपल्याला, त्यामध्ये आपण लाईफमध्ये काय काय घडलंय आपलं, was the life worth living, की was it good or was it bad, का रुटीन होती, बोर होती. जनरली मी असे कधी विचार करत नाही, म्हणजे मी कधी पास्टमध्ये जात नाही किंवा फ्युचरचाही जास्त चिंता करत नाही. पण यावेळी नॉस्टॅल्जिक वाटलं अँड त्याच्यावरून आठवलं मला एक याचं चांगलं एक काय म्हणतात त्याला वाक्प्रचार नाही, सेईंग आहे that yesterday was a mystery, tomorrow yesterday was a history, tomorrow is a mystery, today is gift, that's why it's called present. तर त्यामुळे असं मी पुढचा आणि मागचा काही विचार जास्त करत नाही. प्रेझेंटमध्ये राहायला मला आवडतं. पण पण for the very rare, it's a rare occasion की मी असं कधी विचार करत होतो की माझं आयुष्य कसं गेलं, काय गेलं आणि वॉज it worth living, असं म्हणजे थोडा गहन विचार केला. आणि मग मला वाटलं की यार आपल्या आयुष्यात जे जे काही झालं I must share it with someone. तर सहज डोक्यात आलं की प्रज्ञा, तर प्रज्ञाला तर बऱ्याच गोष्टी माहीत आहेत, पण चला प्रज्ञाचं चॅनल आहे तर आपण चॅनलवर जाऊन तिच्या मैत्रिणीशी शेअर करावा. So then I start thinking की काय मला सगळ्यात आधी पहिली काय आठवण आहे मला, तर सी I was सगळ्यात पहिली आठवण म्हणजे मला आठवत आहे मी पहिलीत होतो आणि <clears throat> माझ्या वडिलांची बदलीची हे होती, नोकरी होती and he wanted to join the army which he could not. त्यांचं सिलेक्शन नाही झालं म्हणून ती पण मी आर्मीमध्ये, माझ्या मुलांनी आर्मीमध्ये जावं म्हणून त्यांनी मी पहिलीत सहा वर्षाचा असताना मला बोर्डिंगमध्ये टाकलं. कुठलं बोर्डिंग होतं ते, प्रवरा पब्लिक स्कूल, राहुरीच्या इथलं. सो माय फर्स्ट जे आठवणी आहेत ते मी असं वडील माझा हात धरून मला घेऊन जात होते प्रिन्सिपल भेटीला किंवा इंटरव्ह्यूला, आणि माझा एवढासा असा एक ॲल्युमिनियमचा डबा होता.
दोन फीट बाय दोन फीट आणि त्याच्यामध्ये माझं सगळे कपडे ते एवढ्याशा डब्यात आले होते. आणि मी तो एक हातात डबा, एक हातात बाबांचा हात धरून ते प्रिन्सिपलला जाऊन भेटलो. प्रिन्सिपलने काहीतरी शब्द <laughs> विचारले आणि झालं माझं.
आई ग.
आणि त्या वेळी लगेच सकाळी पोचलो, संध्याकाळी बाबांनी मला भरती केलं तिकडं आणि ते निघून गेले.
बाई ग.
<laughs> तर सहा वर्षाचा असताना असं ह्याच्यामध्ये मी गेलो प्रवरा पब्लिक स्कूलला. आणि तिथं मला आठवतं की लहानपणी मी खूप खूप म्हणजे अतिशय द्वाड होतो, अतिशय खोडकर होतो. आणि तिथं दुसरी तिथली आठवण म्हणजे की रात्री झोपायच्या आधी ॲज अ प्रोसिजर की ॲज अ पॉलिसी सगळ्या लहानांना तिथली आया असायची, सांगायची झोपायच्या आधी सगळ्यांनी या बाथरूमला जा आणि मग बेडमध्ये घुसा. तर त्या दिवशी काय झालं की लाईट नव्हते, अंधार सगळीकडे, आणि आम्ही सगळे गेलो, एक वॉटर कूलर टाईप होतं, तर पाणी प्यायला तर नव्हतं, म्हणून आम्ही सगळे आलो, वीस पंचवीस मुलं होते आम्ही. आणि मॅडमला सांगितलं की मॅडम तिथं पाणी नाही, पाणी नाही, नव्हते, अंधार होता. तर तेवढ्यात कोणीतरी सांगितलं की नाही त्या वॉटर कूलरमध्ये नाही तर दुसऱ्या वॉटर कूलरमध्ये पाणी आहे. तर मग सगळे मला लागले, तर कोणीतरी मला असं जोरात धक्का मारला किंवा लागला मला धक्का, आणि तर मोठं सागवानाचं दार जे म्हणतात कूड किंवा दार, आणि त्याला ते ब्रासचं जे हे असते कडी असती, त्या कडीवर जाऊन मी आदळलो. माझं हे इथं जे खूण आहे इथं, आणि तर भळा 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 रक्त यायला लागलं, मी बेशुद्ध पडलो.
आई, सहा वर्षाचा मुलगा, बाप रे.
सहा वर्ष मुलगा मला उचललं, डॉक्टरांकडे नेलं, डॉक्टरांनी काहीतरी पाच टाके मारले आणि ते ती एक मला चांगली आठवण आहे
आई ग. बापरे.
पहिलीतली. त्याच्यानंतर मग दुसरीमध्ये असताना वडिलांनी मला घातलं दुसऱ्या boarding school, Shri Shivaji preparatory military school, Pune. तर तिथं पण हे अशाच काही ना काही द्वाडपणा करायचो. आणि एकदा मला आठवतंय घरी गेलो असताना आम्ही याला गेलो होतो, कुठेतरी एस टी बसनी चाललो होतो, मी आणि आईच होतो. तर एस टी बसनी माझ्यामध्ये I don't remember कुठल्या ठिकाणी चाललो होतो, तर एका ठिकाणी थांबली ती बस, लोकांनी हे करायला फ्रेशन अप होण्यासाठी रस्त्याच्या कडेला थांबली. तर मी पण आईला म्हणलं, आई मी पण जाऊन येतो जरा, शूट करून येतो. मग खाली उतरलो, वरती चढताना आता मी एवढाच दुसरीतला मुलगा, ती स्टेप होती एवढी उंच, ते धरून उच जेव्हा चढत होतो त्यावेळी एस टीचं दार जे होतं ते वाऱ्याने असलं जोरात आदळलं की त्याचा खालचा जो असं कॉर्नर होतो तो माझ्या इथं लागला, डोळा वाचला पण इथं लागला आणि भळा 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 रक्त.
हा. आई. आई ग.
सांगू.
रडत रडत आईकडे गेलो, आईने डोक्याला हात मारला, अरे काय रे बाबा. मग आता तिथे काय, कोणी म्हणतं हळद लावा, आपलं तंबाखूचा चुना काढून दिला, चुना लावा, असं काहीतरी करून करून ते कसं तरी थांबलं.
आई गं!
पण तरी पण आहे ते आपलं खूण आहे ती नाकाला.
बापरे!
त्याच्यानंतर असंच लहानपणी दुसरी आठवण म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्टीत माझी आजी, आईची आई राहुरीला असायची. राहुरी फॅक्टरी म्हणून एक ठिकाण आहे, तिथं तिथं असायची आणि माझी एक मावशी पण तिथं असायची. तर उन्हाळ्याच्या सुट्टीत मी आणि आई होतो तिकडं. ऊन दुपारी झोपून जायचे. मी आपलं काय करायचं काय करायचं म्हणून काहीतरी इकडे तिकडे खेळत राहायचो. तर त्यावेळी एक खेळ असायचा की अशी एवढी ती घ्यायची आणि अशी जोरात जमिनीत इतकी जोरात गारायची की थोडं ती अशी आतमध्ये खोचली गेली पाहिजे.
आई
मी आपलं बोर होऊन ते खेळत होतो खेळत होतो खेळत होतो, काय झालं कोणास ठाऊक, पण माझा असा पाय पुढे आला आणि मी जोरात ते सळी आणि सळई माझ्या पायामध्ये, का पावलामध्ये.
आई. मला ऐकवत नाहीये योगेश.
दोन मिनिटं मी सळईकडे बघत होतो, दोन मिनिटं इकडे तिकडे बघत होतो, कोणी आहे का, कोणी नाही.
एक मिनिट हा, एकच मिनिट. अरे ब्लर होत आहे कारण आम्ही रिसॉर्टच्या रूममध्ये आहोत आणि तिथे सगळे डिम लाईट आहेत, तर तुम्हाला ते ब्लरच दिसणार आहे. आम्ही काहीच करू शकत नाही याच्याबद्दल. मे बी उद्या संध्याकाळी लाईव्ह सेशन करू तर तो वेळात करू. पण आत्ता काय झालं की आत्ता आम्ही जेवण करून आलो. एकच मिनिट आहे योगेश.
हो हो.
अं, जेवण करायला गेलो तो आठ वाजता. मग आता जेवण वगैरे झालं आणि आत्ता आलोय. आज आम्ही प्रवास करून आलो, त्यामुळे आम्ही गेलो पण होतो. पण आज त्याचा वाढदिवस आहे म्हणून तो म्हणला मला ते चार प्र- गोष्टी सांगायच्या आहेत. तर म्हटलं चला तर आज जरा सहन करा, उद्या आम्ही दिवसा उजेडीच लाईव्ह करू, म्हणजे मग पाच वाजता वगैरे.
तो जस्ट इमॅजिन, अशी ती सळई घुसली पायामध्ये.
म्हणजे हम्म. बापरे.
मी इकडे बघतो तिकडे बघतो, कोणी आहे का नाही, काही नाही. सळई ती अशी ओढून काढली पायातनं, भळाभळा रक्त यायला लागलं. आईकडे गेलो, ते बंद करतो, त्या कोणाचा कॉल येतो आपल्याला, अनिशचा.
वा. कॉल आहे.
तर आईकडे गेलो, आईला उठवलं, आई बघ काय झालं. आईने परत पहिल्यांदा स्वतःच्या डोक्याला हात लावला, मला दोन थपडा मारल्या. हॉस्पिटलमध्ये मामा माझा हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला, तिथं परत ते टाके वगैरे पडले. त्याच्यानंतर तिथंच दुसऱ्या नेक्स्ट उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आजी म्हणली की अगेन दुपारची वेळ की जेवण झालं तर आजी म्हणली की अरे हे दही आहे, ते घेऊन जाऊन मावशीकडे दे, कारण मावशी थोडी दुसरीकडे राहायची. It was it was a walkable distance. तर एवढंसं छोट्याशा वाटीमध्ये वरती झाकण ठेवून मी आपला दुसरी का तिसरी तिसरीमध्ये होतो बहुतेक, आपलं माव मावशीकडे जात होतो मावशीकडे जात होतो. तर रस्त्यात एक असं मला कुत्रं दिसलं, आरामात तेही झोपलं होतं.
आई गं.
मग डोक्यात काय आलं माहित नाही, मी गेलो त्या कुत्र्याला मारली लाथ.
ते कुत्र्याला लाथ मारली ते त्याला आवडलं नाही. ते उठलं, एकदम माझ्या अंगावर झेप घेतली.
आई योगेश नको, मला ऐकवत नाही.
ते त्याचे पुढचे पंजे माझ्या खांद्यावर आणि इथे मागे ते चावायचा मला प्रयत्न करत होता आणि मी आपलं त्याला ढकलतो, ते वाटी पडली कुठं, दही गेलं कुठं माहित नाही, असं त्याला दूर करत होतो. तर त्यांनी माझी इथे करंगी चावली आणि करंगी अशी लटकत होती खाली. ती कशी बशी पकडली. परत आईकडे गेलो, आई कुत्र चावलं, आईने परत दोन वाचवल्या मला. मामाला बोलवलं ऑफिसमधनं, बँकेमध्ये होता मामा, परत हॉस्पिटलमध्ये आणि नंतर परत चौदा इंजेक्शन पोटामध्ये. रोज आपला मामा मला घेऊन जायचा, चौदा इंजेक्शन पोटामध्ये सुरू.
किती द्वाड होतास रे.
अतिशय अतिशय द्वार, म्हणजे इतकं की मी आणि माझा भाऊ, धाकटा भाऊ पाच पाच वर्ष मला लहान, माझ्यापेक्षा लहान आहे, तर आम्ही दोघं इतका गोंधळ घालायचो, इतकं हे करायचो की आई शेवटी रडकुंडीला यायची आणि ती स्वतःला याच्यामध्ये किचनमध्ये किंवा बेडरूममध्ये कोंडून घ्यायची की तुम्हाला तुम्हाला दोघांना काय धुडगूस घालायचं तो घाला, मी मग स्वतःला कोंडून घेते, आतनं दार बंद करते, तुम्हाला काय घर जा पाडायचं काय करायचं ते करा, मला नका सांगू, मला कंटाळा आलाय.
योगेश, आज बाबा लाईव्ह आहे.
आणि अक्षरशः रडकुंडीला यायची ती.
बास तुझ्या स्टोरी मला ऐकवत नाहीये.
त्याच्यानंतर बाबांची बदली पुण्यामध्ये झाली होती, तर आम्हाला एक क्वार्टर मिळालं होतं. तर क्वार्टरमध्ये काय होतं की आई बाबांना जेव्हा बाहेर जायचं असायचं कुठल्या कामाला वगैरे, तर ते मला आणि माझ्या भावाला घरामध्ये ठेवायचे, लॉक करायचे बाहेरून, आणि अर्धा एक तास काय जे काम असायचं ते करून परत यायचे. आणि माझं घर होतं पहिल्या मजल्यावर. तर एकदा काय झालं की मला असं कळलं की जी खिडकी आहे आणि खिडकीला जे बार आहे त्या बारमधनं मी बाहेर जाऊ शकतो पहिल्या मजल्यावर बरं का. बारमधनं मी बाहेर पडलो, इकडं तिकडं बघितलं तर शेजारी ड्रेनेजचा पंप पाईप. मग किल्ली घेतली खिशामध्ये, दुसरी किल्ली जी घरात होती, खिडकीतनं बाहेर गेलो, त्या बारमधनं पाईपाला धरून जसे चोर उतरतात तसं खाली उतरलो, जाऊन कुलूप भावालाही बाहेर काढलं, खेळत बसलो. आणि असं दोन तीन वेळा झालं आणि आईला काही कळलं नाही. भाऊ पण माझा अगदी मजेत, काही सांगितलं नाही, काही नाही. कसं पकडलो गेलो, पावसाळ्याचे दिवस होते, आई बाबा बाहेर गेले होते, मी आणि माझा भाऊ खेळत होतो. तर तर मी तिथं कुठेतरी घसरून पडलो आणि चड्डीला सगळा चिखल लागला. मग वरती आलो, चड्डी फटाफटाफटा धुवून टाकली, दुसरी चड्डी घातली आणि अगदी शहाण्यासारखा बसून राहिलो, अभ्यास करतोय वगैरे दाखवत. आई आली, सगळं झालं. थोड्या वेळाने म्हणजे अरे तू चड्डी कशी का बदललीस रे?
काय कसं काय झालं? म्हणजे नाही नाही, तो काय काय चड्डीत शिशू केलीस का काय? मग मला राग आला, म्हणजे नाही नाही चिखलात पडलो. ते म्हणे घरात कुठं चिखल आलं? मग मला सगळं सांगावं लागलं आणि बाबांसमोर मला प्रात्यक्षिक द्यावं लागलं की मी कसं गेलो काय गेलो. आई बाबा दोघांनी डोक्याला हात लावला. तर हे माझे लहानपणाचे माझे काही अनुभव आहेत, आहेत भरपूर आहेत, पण आजच्या पुरते इतके इनफ आहेत. तर पुढच्या वेळी अजून पुढचे सांगेन जे जे मला आठवणीतले. आता मी प्रज्ञेला हँडओव्हर करतो, तुमच्या गप्पा चालू द्या. Thank you.
अरे बापरे योगेश, पुन्हा एकदा तुझ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. अरे राहू दे ना, हे मग मला इकडे दे, ते हे दे स्टँड. पण तू खरंच खूप द्वाड होतास योगेश, म्हणजे मला ऐकूच शकत नाही मी तुझ्या द्वाडपणाच्या गोष्टी. बापरे, योगेश खरंच खूप द्वाड होता आणि त्याला खरंच म्हणजे मी त्याला बघितलंय की तो असं काहीही सहन करू शकतो, भयानक. इव्हन तुझ्या एनडीएतले दिवस, पुढच्या वेळेला तो सांगेल एनडीएतले दिवस. सॉरी, आता योगेश चाललाय असा बाहेर, म्हणजे मी लाईव्ह करते थोडा वेळ आणि मग जाते. आता तुमच्या प्रश्नांना उत्तर देते आधी. ह ह ह ह ज्यांनी ज्यांनी हॅपी बर्थडे म्हणलंय, Surekha happy birthday, okay Surekha, Sneha, Manjusha, Priyanka, Surekha. Blur होणार सुरेखा आता, आज काही इलाज नाही, दिवसाच करायला पाहिजे. Parvati Holikatti, hello. Yogita, happy birthday Surekha, आमच्या विशेष. Yes yes yes, happy birthday काका. प्रियांका सोनी, स्वाती, बापरे. <laughs> सुमित्रा कोकरे कोकाटे, हाय सुमित्रा, तू आज पहिल्यांदा आली का? आज काका आले. येस, आज काका म्हणजे त्याचा वाढदिवस आहे, तर तो म्हणला मला चार चार सेशन आहेत, बालपण, मग काय एन डी ए टाईम, नंतर कॉर्पोरेट वर्ल्ड आणि काहीतरी असं त्याला सांगायचं आहे. तो म्हटलं बरं. पण हे तुम्हाला मनोरंजक वाटलं का <laughs> त्याच्या गोष्टी? इतका द्वाड मुलगा होता ना योगेश लहानपणी, बापरे. अनिश पण थोडा द्वाड होता, सारखे त्याचे हात तरी मोडून घ्यायचा, पाय तरी मोडून घ्यायचा, बापरे. Hi Pradnya, how are you? So nice to see you both live. Yes, Yogesh क्वचित येतो, पण आज तो म्हणला तर म्हणलं चल ये. हो ना, oh my God, happy birthday Yogeshji. Pratmaja Naik, yes. Rajul, happy birthday. Swati हसतीये. Mona, happy birthday. हो, आज योगेशना प्रमोशन. येस, योगेशला गोष्ट सांगायची होती तर म्हणलं चल सांग. अगं मी बर्थडे सॉन्ग कमेंट केलंय योगेश सरला. बर्थडे सॉन्ग कमेंट केलंय म्हणजे काय गो? Kim Jong Un.
Manisha happy birthday. Yes. तर असं सगळं झालेलं आहे. आणि आता आम्ही हे काय म्हणजे आता आमचं झालेलं आहे साजरा बर्थडे. आम्ही आज सकाळी कितीला निघालो? साडेदहाच्या आधी काय आम्ही निघू शकत नाही. लाईट येतोय ना मागून, पण आता हे काय आपलं घर नाही ना, त्यामुळे काय लाईटचं कळत नाही. डिम लाईट आहे इथे. तर जेवढं आहे इथे बसायला सोफा टाईप आहे म्हणून आम्ही मी बसली तरी आहे. तर आता उद्या माझा योगा क्लास तर चालू आहे, करणार आहे मी योगा क्लास. आणि मग दिवसभर ॲक्च्युली ना आम्ही ती हाऊसबोट घेतली होती, सांगितलं होतं त्यांना, पण नंतर असं लक्षात आलं की it is a third party house boat. मग इथे अगं मी बर्थडे सॉन्ग लिहिलेला योगेश त्यांना कमेंटमध्ये मग अशी, अगं बाई बर्थडे सॉन्ग लिहिलेस का? बघते हां काय लिहिलं आहे Surekha? Happy birthday to you, happy birthday D Yogesh sir. Yes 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 सांगते मी योगेशला सांगते. आता तो बाहेर गेला नाही. तिकडे एक सुंदर तळं आहे, हे बघा तुम्हाला दाखवते. ही आमच्या रूममध्ये हे एक फ्रेंच विंडो आहे. हे बघा, ही फ्रेंच विंडो आहे. त्या फ्रेंच विंडोच्या पलीकडे काच आहे आणि काचेच्या पलीकडे तळं आहे. तर तिथे एक बसायला जागा आहे, तिकडे योगेश आत्ता गेला आहे, त्यामुळे तो तुम्हाला दिसत नाही आहे आणि त्याला ऐकू पण येत नाही आहे, म्हणून मी त्याला सांगू शकत नाही. सपना छान किस्से पण भयंकर होते. बघ नको, खरंच तो खूप ॲडव्हेंचरस आहे, म्हणजे भयंकर आहे, त्यामुळे तो काही करू शकतो ना आर्मीत, म्हणून तर तो काही ॲडव्हेंचरस आहे. तो कशाला घाबर, मृत्यूलाच घाबरत नाही म्हणून या माणसाचं काय म्हणायचं सांग. लोक जगण्यासाठी काही करतात आणि हा माणूस म्हणजे हा असं नाही, आर्मीतले बरेच लोक नाही घाबरत, पण ह्याचं तर मला खूपच भीती वाटते की तो काही त्याला भीती न म्हणजे कोणालाच नसते अर्थात. फौजेत जायचं म्हणल्यावरतीच ती भीती बाजूला जाते. एनिवेज, सो असा द्वाड नवरा होता माझा लहानपणी. तर मी काय सांगत होते, सकाळी साडेदहाला आम्ही ब्रेकफास्ट करून निघालो. वाटेत काहीही खायला नाही, खूप हाल होतात. चार तासाचा प्रवास केला होय ग, आणि इकडे आलो. तर ते म्हणले की आम्ही तुम्हाला अपग्रेड देतो रूममध्ये. तर त्यांनी, <laughs> कारण मी सांगितलं होतं आम्हाला किंग साईज बेड पाहिजे, ते जर मी रिक्वायरमेंटमध्ये दिलं असेल तर ते बदलू नाही शकत. नाही, ते जनरली बदलत नाही. They are really sweet people. माझे वडील पण खूप आगाऊ होते लहान पण, सेम योगेश सर सारखे मला सांगायचे वडील. <laughs> सुरेखा म्हणते का? बरोबर. सो मग आम्हाला तीनला रूम मिळाली. मग आम्ही आडवे झालो चारपर्यंत, साडेचारपर्यंत. मग तिकडे त्या लेकच्या इकडे हायटी होता, तिकडे गेलो. मग तिकडे ते काय होतं, स्विंग म्हणजे काय बरं म्हणतात त्याला, काय म्हणतात तो, हॅमॉक, हॅमॉक होतं, झो झुला होता. मग तिकडे बसून बराच वेळ राहिलो. मग आठला इकडे गेलो तर कथक डा काहीतरी क्लासिकल डान्स वगैरे होता. पण आम्ही सांगितलं होतं आम्हाला ते स्पेशल काहीतरी पाहिजे, पण गरजच नाही पडली. The resort is so beautiful की you don't need any additional things.
तर मग आम्हाला ते स्पेशल जेवण वगैरेची काही गरजच नाही पडली. ते यंग लोकांना ठीक आहे, असं डिनर वगैरे आम्हाला नाही. आम्ही तिथेच जेवलो. मी साधं व्हेज व्हेजिटेबल मिक्स व्हेजिटेबल मसाला घेतलो आणि फुलके घेतले, तर एका प्लेटमध्ये तीन आले. असं राईस एक्स्ट्रा घेतला. नंतर कोकोनट पुडिंग घेतलं, कोकोनट सुफले, पुडिंग नाही, कोकोनट सुफले. आणि हॉट आम्हाला रिझॉर्टनी एक केक दिला. आम्ही सुफले घेतलं तर याच्यावर कोकोनट आईस्क्रीम पण होतं. आणि योग अनिशने तिकडून ऑर्डर पाठवली होती चॉकलेट सुफले किंवा chocolate cake, I don't know what it was. आणि माझ्या सुनबाईनी मिळून तर मग तो केक आम्हाला सरप्राईज आला, म्हणजे इथे मिळाला. आणि मग तीन केक झाले, पण आम्ही एक एक पीस मी खाल्ला, जास्त नाही खाऊ शकले. वय वय बोलतंय, लई वय बोलतंय माझं, फार दमायला होतंय. काहीतरी केलं पाहिजे, जरा वजन फॅट कमी केलं पाहिजे, इतकं दमायला होतंय, खूप दमते मी. सो एवढं सगळं झालं आणि मी म्हटलं जेवण झाल्यावर तर लाईव्ह जाऊया. उद्या उद्या आम्ही ते हाऊसबोट कॅन्सल केलेली आहे, कारण ती थर्ड पार्टीची आहे, ताजची नाही आहे, मग कशाला घ्यायची ना एवढे पैसे घालवून. जेवण पण तिकडचे कुक नाही करणार, थर्ड पार्टी केरळाचे कुक करणार. म्हटलं नको बाबा, त्यापेक्षा आहे ते एन्जॉय करणं is important. त्यांचा स्विमिंग पूल मस्त आहे, तो एन्जॉय केला पाहिजे. नंतर मसाज आहे, तो एन्जॉय केला पाहिजे. जे पैसे त्या बोटीमध्ये घालवायचे ते, आणि आहे ते रिसोर्सेस न एन्जॉय करता नवीन नवीन घेण्यात काही मजा नाही आहे. So Taj is known for its service, तर ती सर्व्हिस एन्जॉय करणं is important. So म्हणून मी आता ठरवलं आहे की मी तेवढंच करेन उद्या. आणि मग परवा आम्ही जाणार कोचीला. गोळ्या. तर योगेशच्या गोष्टी तुम्हाला आवडल्या का ते कमेंट्स करून मला सांगा सेव्ह झाल्यावर. अजून मला काही कमेंट्स सांगायच्या आहेत का? नाही तर मी झोपते. किती वाजले? साडे दहा. कोणाला काही बोलायचं आहे का? दिसतायत तर तुम्ही सगळे ऐकताय म्हणून, पण तुम्ही कमेंट्स करत नाहीत का? मला दिसत नाहीयेत. योगेश, पुढे काही कमेंट्स येतात का रे?
नाही.
नाही ना. सो मैत्रिणींना मग आता ठेवू, उद्या भेटू कधीतरी अशीच अचानक येईन जेव्हा वेळ असेल तेव्हा. आणि जर योगेशला सांगायचं असेल तो सांगेल, नाहीतर मला काही विषय सुचला तर. हाय ग, खूपच झोप येते. गाडीतनं बसून ट्रॅव्हल करणं is also a big task. आणि कोणीतरी म्हणलं तर इथे बनाना चिप्स वगैरे मिळतात, पण आम्हाला रस्त्यात काही मिळालं नाही. खायचे खूप हाल होतात, त्यामुळे एका लोकेशनवरनं दुसऱ्या लोकेशनवर जाताना आपलं खाणं घेऊन जायला पाहिजे. अर्थात आम्ही भरपूर ब्रेकफास्ट केला होता, so we didn't have to eat anything. मग इथे हायटीला काय होतं बरं, बनाण्याचे चिप्स होते, बनाण्याची भजी पण होती, नंतर बनाना केक पण होता <laughs> आणि फिल्टर कॉफी होती मस्त.
आणि ते ते लेक साईडला होतं, म्हणजे ऑलमोस्ट समुद्रासारखं ते वाटतं. तर ते समुद्रकिनारी, म्हणजे समुद्र नाही आहे तो, it's a lake, thirteen fourteen kilometre lake येतो, तसं आहे. तर गं, चला मैत्रिणींनो, शक्य नाही मला आता जागं राहणं, कारण बेसिकली वय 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 होत आहे, दमायला होतं आहे मला, खूप खूप दमायला होतं आहे. सो चला भेटूया परत असंच. <laughs> योगेशची गोष्ट तुम्हाला कशी वाटली, इंटरेस्टिंग वाटली का ते सांगा. तो चार सेशन करणार आहे, जास्त नाही, पण ते करण्यासाठी पण तुमचा फीडबॅक हवा आहे की तुम्हाला हे इंटरेस्टिंग वाटलं तरच करायचं, नाही तर मग तो नाही करणार. So give your feedback, okay. चलो bye bye bye, good night.